श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बॅकग्राऊंडवरून समजलंच असेल की मी आलेली आहे ताईकडे रक्षाबंधनसाठी. 1-2 दिवस अजून आहे आणि मग जाणार आहे. त्यामुळे बॅकग्राऊंडवरून विचारायला सुरुवात करायला लगेच की आज ताईकडे गेलीस का? तर हो, मी ताईकडे आले, कारण मी जिजाजींना म्हणजे माझ्या भाऊजींनाही राखी बांधते. ओवी, अखिलेश हे सगळे आम्ही एकत्र रक्षाबंधन साजरं करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनचीच माहिती देणार आहे. एक मागच्या व्हिडिओमध्ये मंत्र दिला आहे, आज एक आजच्या व्हिडिओमध्ये एक मंत्र देणार आहे. आणि भावाच्या डोक्यावरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची, म्हणजे भावाची नजर काढायची, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सोमवारी म्हणजे उद्याच रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनची वेळ तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. भद्राकाळ 1:32 संपत आहे, राहू काळ सुद्धा संपत आहे. त्यामुळे 1:32 सगळ्यांनी राखी 1:52 म्हणजे अगदी 2 वाजता सुरुवात करा, ते रात्री तुम्हाला होईल तोपर्यंत राखी बांधा. राखीचा शुभ मुहूर्त तुम्ही विचाराल मला तर दुपारी 2 नंतर रात्री 9 पर्यंत राखी बांधा. 9 नंतरही बांधली तरी चालेल, काहीही हरकत नाही. आता नुसतीच राखी बांधायची का? तर नाही. मी तुम्हाला तेही सांगितलं की भावाच्या हातामध्ये एक नारळ, कलाव्याला पाच वेढे बांधून एक नारळ भावाच्या हातामध्ये द्यायचा आहे. त्या नारळाला आपल्या इच्छा सांगायच्या आहेत की माझ्या भावाचं भलं होऊ दे, आयुष्य वाढू दे, कल्याण होऊ दे, हे सगळं बोलून भावाच्या हातामध्ये तुम्हाला हा नारळ द्यायचा आहे. त्याचप्रमाणे भावाची जेव्हा तुम्ही म्हणजे ओवाळता भावाला, तेव्हा ताटामध्ये काय काय असलं पाहिजे? तर ताटामध्ये एक दिवा असला पाहिजे, तो सुद्धा तेलाचा 2 वातींचा एक केलेला. तुपाच्या वातीने देवाला ओवाळावे आणि माणसांना म्हणजे मनुष्याला, बायकांना, स्त्रियांना, मुलींना नेहमी तेलाने ओवाळावे. आणि तेलाने दिव्याच्या समोर एक सुपारी असावी. सुपारी म्हणजे भावाचे आयुष्य सुपारीसारखे टणक बनावे, त्याने कधी मऊ होऊ नये, म्हणजे त्याला कधी कुठला त्रास होऊ नये, सतत तो नीट असावा म्हणून सुपारीने औक्षण करतात. सोन्याने औक्षण का करावे? तर तू नेहमी सोन्यासारखं आयुष्य जग, सोन्या नाण्याने मळ, म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला खूप चांगल्या कल्पना त्या दिवशी करायच्या आहेत. तशा तर नेहमीच करायच्या आहेत. कधीही भावाच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला डोळा ठेवायचा नाहीये, भावाचं भावालाच द्यायचं आहे. कारण जेवढं तुम्ही द्याल तेवढं तुमच्याकडचं वाढेल. म्हणजे मी माझ्यावरून तुम्हाला सांगते की जेवढं तुम्ही द्यायला शिकाल ना तेवढं तुम्हाला देव त्याच्या चौपटीनं देतो. कधीही तुम्ही भावाशी किमान प्रॉपर्टीवरनं वाद घालू नका. त्याच्या संसारामध्ये तुम्ही कधीही विनाकारण इंटरफेअर करू नका. असं नातं जर जपलं तर असं मुळीच नाहीये की लग्न झाल्यावर भावा-बहिणीचं नातं मोडतं. आपण काही गोष्टी पाळल्या, समोरच्यानंही काही गोष्टी पाळल्या तर हे नातं शेवटाला जातं, हे नक्की आहे. खूप जणांचा गैरसमज आहे की लग्न झाल्यावर वहिनी नातं मोडते, पण तसं मुळीच नसतं. वहिनीच्याही काही इच्छा असतात, तीही त्या संसारात नवीन आलेली असते आणि तिच्याही इच्छांना मान देणं हे तुमचं काम आहे, ना की तिचा सतत अपमान करणं, तिला टोचून बोलणं किंवा तिला तिच्यावर काही अन्याय होत असेल तरी गप्प बसून पाहणं हे देखील चुकीचं आहे. आता हे झालं भावा बहिणींच्या नात्याबद्दल. ज्यांचे भाऊ बहिणींशी बोलत नाहीत अशांसाठी काहीतरी उपाय सांगा असा मला व्हिडिओ आलेला होता. तर तुम्हाला काय करायचं आहे, भावाचा फोटो घ्यायचा आहे, भले तो मोबाईलवर असू दे तरी चालेल, मोबाईलवर फोटो ठेवायचा आहे किंवा समोर फोटो ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक मंत्र देते, तो 108 वेळा उद्याच्या दिवशी बोलायचा आहे. ओम मम, ओम मम तुमच्या भावाचे नाव, समजा अजित असेल, ओम मम अजित कुरु कुरु वश्यम स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम मम भावाचं नाव वश्यम कुरु कुरु स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि भाऊ ज्या दिशेला राहतो त्या दिशेला ओवाळून त्या दिशेला थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. म्हणजे असे जसे लग्नाला आपण तांदूळ टाकतो तसे त्या दिशेला ओवाळून तांदूळ टाकायचे आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे. हे केलं तरी भाऊ तुमच्याशी किमान 1-2 महिन्यात बोलण्याचा प्रयत्न करेल आणि तुमचं नातं चांगलं सुधारेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला भावाला एक गिफ्ट द्यायचं आहे, रिटर्न गिफ्ट, ते म्हणजे नारळ. सगळ्यात पहिलं नारळ, त्यानंतर तुम्ही देऊ शकत असाल तर चांदीचा सिक्का किंवा 10चा कॉईन तुमच्या डाव्या हातात घ्यायचा आहे, त्याच्यावर तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि भावाबद्दलच्या तुमच्या सगळ्यात चांगल्या इच्छा बोलून दाखवायच्या आहेत आणि तो भावाला तुम्हाला द्यायचा आहे. चांदीचा सिक्का देऊ शकलात तर नक्की द्या, कारण चांदी हे शुभतेचं प्रतीक आहे भावाला देण्यासाठी. आणि नाही जमलं तर 10 रुपयाचा सिक्का त्याला नक्की द्या. त्याचप्रमाणे राखी बांधण्याआधी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा मंत्र, सॉरी, हा विधी करायचा आहे. आणि त्यानंतर परवाच्या व्हिडिओमध्ये एक मंत्र सांगितला आहे, तो स्वामी समर्थांना आणि भावाला राखी बांधताना म्हणायचा आहे. आणि हा मंत्र सुद्धा सगळ्यात पहिली राखी कुणाला तर महाराजांना, पहिल्यांदा महाराजांना राखी बांधून घ्यायची आहे. त्यावेळेस तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये एक मंत्र सांगितला आहे, तोही म्हणायचा आहे. आणि हा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम कृष्णाय गोविंदाय स्वाहा, ओम श्रीम ह्रीम क्लीम कृष्णाय गोविंदाय स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि आरोग्यामध्ये त्याच्या वाढ होऊ दे आणि कायम त्याचं सुख शांती समृद्धी त्याला लाभू दे असा तुम्हाला आशीर्वाद देवाकडून मागायचा आहे. देवापाशी म्हणजे स्वामी समर्थांपाशी 5 मिनिटं का होईना ती राखी टेकवायची आहे आणि त्यानंतर भावाच्या उजव्या हातामध्ये ती राखी बांधायची आहे. कशी बांधायची आहे तर सगळ्यात पहिल्यांदा भावाला ओल्या कुंकवाने नाम ओढायचं आहे, त्याच्यावर ओल्याच अक्षता लावायच्या आहेत, सुपारीने 5 वेळा आणि सोन्याने 5 वेळा त्याला ओवाळायचे आहे आणि म्हणजे औक्षण करायचे आहे आणि त्यानंतर दिव्याने त्याला ओवाळून बळीचे राज्य येऊ दे असं म्हणायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यावरच्या सगळ्या इडापिडा टळू दे असंही त्याला आशीर्वाद देऊन त्याच्या उजव्या हातात राखी बांधायची आहे. राखी बांधताना डोक्यावर टोपी ही असलीच पाहिजे. त्याचप्रमाणे पाट कधीही सोफ्यावर गादीवर कुठेही बसून शक्यतो राखी बांधू नका. जागेचा प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, पण जागा असेल तर पाट, रांगोळी व्यवस्थित हळदी कुंकू त्याच्यावर घालून मानापानाने जसं देवाला बसवतो तसं भावाला बसवून तुम्ही राखी बांधा. भावानेही बहिणीला गिफ्ट जरूर द्या, भावानेही बहिणीशी संबंध जरूर चांगले ठेवा.
आता तुम्हाला भावाच्या डोक्यावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ज्यांचा भाऊ जवळ नाही त्यांनी फोटोवरून ओवाळून टाकली तरीही चालेल. तर ती वस्तू आहे पिवळी मोहरी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पिवळी मोहरी ही अत्यंत चांगली आहे दृष्ट काढण्यासाठी. भावाला दृष्ट लागत आहे, भावाच्या संसाराला दृष्ट लागत आहे, भावाचा संसार मोडकळीस आला आहे किंवा भावाचं घर होत नाहीये, भावाची कुठल्याही अडचणी आहेत भावाच्या आयुष्यामध्ये, नोकरीमध्ये, संपत्तीमध्ये, तर तुम्हाला उजव्या हातामध्ये तुमच्या पिवळी मोहरी मूठ भरून घ्यायची आहे आणि ती भावावरून 7 वेळा ओवाळताना इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे असं म्हणायचं आहे. किंवा तुमच्या भाषेत भावाचं चांगलं होऊ दे, भावाचं सुख, आरोग्य, आयुष्य, भावाला सगळं काही लागू दे असं म्हणायचं आहे. आणि ती जी पिवळी मोहरी आहे ती एका पुडीत बांधून ठेवायची आहे. रात्री जाऊन एका सुनसान जागेच्या चौकामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. ही टाकताना तुमच्याशी कुणी बोलू नये, टोकू नये याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या चौकात, कोपऱ्यात किंवा चारी बाजूला थोडी थोडी टाकून दिली तरी चालेल. यामुळे तुमच्या भावाचं उदंड आयुष्य होईल, त्याची नजर पण कायमची निघून जाईल किंवा एक वर्षभरासाठी तरी त्याला नजर लागणार नाही. आणि तुम्हाला जमलं तर त्याला आत्ता नाही पण एक 8 दिवसानं करीना, रक्षाबंधन 8 दिवस चालतं, काहीही गिफ्ट करा. भावाला सुद्धा बहिणीने गिफ्ट करायचं असतं, जसं की श्रीयंत्र द्या, कुबेरयंत्र द्या, पारद शिवलिंग द्या, त्याला जे आवडतं ते द्या, रुद्राक्ष माळ द्या, ती आपल्याकडे मिळतेच. त्याचा नंबर आहे 7757949441. संपूर्ण वास्तुदोष यंत्र द्या. तुम्हाला जे हवं ते तुम्ही भावाला देवातल्या वस्तू देऊ शकता. तुमच्याकडे समजा, त्याच्याकडे समजा समर्थांचा फोटो नाहीये, समर्थांची मूर्ती नाहीये, बघा घरामध्ये मूर्ती आली की आपोआप सेवा केली जाते. तर सुंदर असं देवघरात लागेल असं गिफ्ट पण तुम्ही त्याला देऊ शकता किंवा तुमच्या मनाने तुम्हाला जे आवडेल ते गिफ्ट सुद्धा देऊ शकता. कपडा हा फाटला जातो, मात्र वस्तू ही कायमस्वरूपी लक्षात राहते. आणि त्यातल्या त्यात देवघरातली वस्तू असेल, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, आजारी असेल भाऊ तर रुद्रयंत्र, या गोष्टी दिल्याने भावाच्या आयुष्यात प्रगती होते, बरकत होते. आणि बहिणीनेही भावाला या गोष्टी देऊ, म्हणजे दोघंही एकमेकाला तुम्ही या गोष्टी देऊ शकता. आज नाही 8 दिवसांना दिले तरी चालेल, मात्र गिफ्ट जरूर द्या. आणि भावा बहिणीचं नातं हे फक्त रक्षाबंधन पुरतं मर्यादित नसावं, तर कायमस्वरूपी असावं. ज्यांना भाऊ नाही त्यांनी नाराज होऊ नका, ज्यांचा भाऊ बोलत नाही त्यांनीही नाराज होऊ नका. आपले महाराज आहेत ते सगळ्या ब्रह्मांडाचे भाऊ, बापच आहेत असं म्हटलं जातं. त्यामुळे महाराजांसारखा भाऊ, आता मला स्वतःला भाऊ नाहीये, महाराजांसारखा भाऊ आणि चांगली साथ देणारी बहीण हे जर आयुष्यात असेल तर आपल्याला भावाची कमतरता कधीच जाणवत नाही. बहिणीला भाऊ असावा हे नक्की, पण तो रक्षक असावा, भक्षक नसावा हे त्याहून नक्की. आणि आत्ताच्या कलकत्ता केसवरून तुमच्या लक्षात आलं असेल की मुलांना पटवणं, मुलांना सुधरवणं. नुसतं तुम्ही मुलींना सांगू नका की लहान कपडे घालू नकोस, अशी फिरू नकोस, तशी फिरू नकोस, अंधारात जाऊ नकोस, मुलांकडे बघू नको. तर तुम्ही तुमच्या मुलांनाही हे वळण द्या की आपली प्रत्येक स्त्री, एक पत्नी सोडली किंवा आपली एखादी ठरलेली बायको सोडली तर प्रत्येक स्त्री आपल्यासाठी बहीण असते आणि त्या बहिणीकडे वाईट दृष्टिकोनातून कधीही बघू नका. तीही कुणाची तरी बहीण आहे, आई आहे, मावशी आहे. त्याचप्रमाणे ती एक माणूस आहे आणि तिच्यावर असे अत्याचार करणाऱ्याला तिथल्या तिथे शिक्षा मिळावी हीच माझी इच्छा आहे. या वर्षीचं भाऊ बहिणीचं रक्षाबंधन आहे ते अशा प्रकारे साजरं करा की आजपासून मी परस्त्रीकडे बघताना कायम बहीण या दृष्टिकोनातून बघेन, वाईट नजरेनं बघणार नाही. तुमचे प्रेमसंबंध आणि तुमचे वैवाहिक संबंध हे नातं सोडून तुम्ही कुठल्याही मुलीकडे वाईट नजरेने किंवा वाईट भावनेने, वासनेने बघू नका. 2 मिनिटाची वासना एका डॉक्टरसारख्या चांगल्या प्रचलित जीवाचा जर जीव घेऊ शकते तर वासना ही किती आपल्या नियंत्रणात हवी हे तुम्हीच लक्षात घ्या. त्या ताईला अगदी तिच्या आत्म्याला शांती लागू दे ही स्वामींचरणी प्रार्थना. मात्र असे राक्षस जन्माला येण्यापेक्षा हे जन्माला येण्याआधीच मरून जावेत ही पण स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. प्रत्येक भावाने विकृत बनू नका, विक्षिप्त बनू नका, तर बहिणीचे रक्षण करा. घरातल्या नाही तर बाहेरच्या प्रत्येक स्त्रीचे रक्षण करा. तिच्याकडे वेड्यावाकड्या नजरेने बघू नका. उद्या तुमच्या बहिणीकडे कुणी बघितले तुम्हाला कसे वाटेल यावरूनच ठरवा की स्त्रीला कसं वागवावं. तुमच्या घरात मुलगी असेल तर या दिवशी मुलीची पण पूजा अवश्य करा. आता व्हिडिओ थांबवते कारण खूप मोठा होत आहे. श्री स्वामी समर्थ.